नवीन चष्म्याचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मिरजेत जुना हरिपूर रोड तोडकर मळा इथं चोरीची घटना, सोने व रोख रक्कम लंपास. घटनास्थळी ठसे तज्ज्ञ, श्वान पथक आणि महात्मा गांधी पोलीस दाखल. जुना हरिपूर रोड तोडकर मळा येथील आदर्श जयश्री गस्ते यांच्या घरात रात्री 1:30च्या सुमारास चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. आदर्श गस्ते आणि त्यांचे कुटुंब सदस्य रात्री एका कार्यक्रमासाठी बाहेर गेले होते. त्यावेळी चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील दोन रूम्समधील कपाट तोडून चोरट्यांनी 3 ते 4 तोळे सोनं आणि 35,000 रुपये रोख रक्कम लंपास केली. चोरीची घटना कळताच गस्ते कुटुंबीय महात्मा गांधी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेतली आणि श्वान पथक, ठसे तज्ज्ञांना घटनास्थळी दाखल झाले. चोरीची घटना शेजारी असलेल्या घरातील CCTV कॅमेरामध्ये कैद झाली असून पुढील तपास महात्मा गांधी पोलीस करत आहेत.